महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आज आहे 86वा दिवस आणि शेवटचा परिक्रमाचा दिवस आहे. मी निघालो ओंकारेश्वरकडे कच्च्या रस्त्याने. नर्मदे हर. तर हे आपल्या शेजारी रात्री बाबाजींनी आसन लावलेलं होतं. हे बाबाजी आणि मी,
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
तर आम्ही दोघं आता पुढे मार्गस्थ होत आहोत. ओंकारेश्वर राहिले 5 ते 6 किलोमीटर फक्त इथनं. आता 9 वाजेपर्यंत कसं पण जाणारच आहोत.
धुळेवाली मैया आली ना रे.
नर्मदे हर. ही नर्मदा मैया आहे,
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदा मैया धुळेवाली अंमळनेर मोहाडी.
अंमळनेरच्या आहेत या.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर
आणि आपल्या म्हणजे माझ्या गावाकडे यांची दिंडी थांबत असते पंढरपूरला जाताना.
नर्मदे नर्मदे
मैयाचं जर ध्यानात राहिलं तर हे लेकराच्या घरी मैया येणारच आहेत.
नर्मदे नर्मदे
नर्मदे हर
हर हर नर्मदे हर हर नर्मदे. का बरं येणार नाही? हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर.
नर्मदे हर हर. तर बघा पुन्हा असं जंगल लागलेलं आहे. आता आम्ही जंगलातनं चाललेलो आहेत. नर्मदे हर नर्मदे हर. सूर्यदेवतेचं आगमन थोड्याच वेळात होईल. जसं जसं उजळत चाललंय तसं तसं आम्ही पुढे जात आहोत. दगडी रस्ता आहे थोडा, पण चालतोय. नर्मदे हर नर्मदे हर. इकडं न वळता आता इकडं वळायचं. इथं निशाण वगैरे काय नाही आहे. तर पुढे एक गाव येईल, गावातून परत बाहेर निघायचं आहे. आणि थोडा जंगलाचा रस्ता आहे, शॉर्टकट आहे आणि डायरेक्ट तो ओंकारेश्वर पशी निघतो, म्हणजे गजानन धर्मशाळेपाशी. नर्मदे हर नर्मदे हर.
तर बघा सूर्यदेवतेचं आगमन झालेलं आहे. सूर्यदेवता वरती येत आहे आणि आम्ही पण जसं जसं सूर्यदेवता वरती येत आहे तसं आम्ही पण ओंकारेश्वर तिकडे प्रस्थान चालू आहे आमचं आणि मार्गस्थ होत आहोत. आता परत तिथनं तो जो डांबरे सिमेंटचा रस्ता दिसतो तिथनं परत वळायचा आहे आम्हाला. नर्मदे हर, नर्मदे हर. ती गाडी आली तिकडनं वळणार आहोत आम्ही आता. नर्मदे हर. बघा कसलं वातावरण आहे इकडे. आणि आज शेवटचा दिवस आहे, करमत नाही पण आता कस तरी आता ॲडजस्टमेंट करून घ्यावं लागेल. आज माझे आसरू अनावर होत आहेत थोडे थोडे की माझी परिक्रमा संपत आहे. नर्मदे हर हर. तर बघा ह्या पगदंडीनं खाली उतरत आहोत आम्ही. पुढे परिक्रमेवासी खाली उतरत आहेत आणि मी त्यांच्या मागे. नर्मदे हर. पूर्ण पगदंडी आहे आणि पुढेच ओंकारेश्वरचं थोडं थोडं दृश्य दिसतंय. कॅमेऱ्यात दिसतं का नाही ते नाही सांगता येणार, पण पुढं दिसतंय मला. नर्मदे हर. आमची नर्मदा मैया पुढे चाललेली आहे. अकोळण्याच्या आहेत त्या. बघा पगदंडी आहे पूर्ण उतरायला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चढायला पण चढ खूप होता म्हणून काढू नाही शकलो व्हिडिओ. आता उतार आहे त्यामुळे काढतोय. पूर्ण जंगल आहे बघा इकडे. जंगलातून आम्ही उतरत आहोत आणि काही क्षणातच आता ओंकारेश्वर येणार आहे. नर्मदे हर. आज पूर्ण आराम केल्यानंतर उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ करून जल चढवणार आणि पर्वताची पण उद्याच प्रदक्षिणा मारून येणार आणि परवा घराकडे प्रस्थान करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.